सीना नदीचे रौद्ररूप;सोलापुरातील हे गाव पाण्यात बुडाले. चाळीस वर्षांत पहिल्यांदाच नदीला महापूर बघितलं, ग्रामस्थांनी दिली माहिती. महापूर ओसरल्यावर साथीचे आजार होतील, त्यावर लवकर उपाययोजना कराव्या, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. सीना नदीला महापूर आल्यानंतर नदीला चिकटून असलेल्या गावांना जबरदस्त फटका बसला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे गावाला या महापुराचा मोठा फटका बसला असून संपूर्ण गाव पाण्यात बुडाले आहे. कोळेगाव वीर धरणातून दोन क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. त्यामुळे सीना नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. सोलापूर कोल्हापूरकडे जाणाऱ्या महामार्गावर सीनेचे रौद्ररूप पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. सीना नदीला चिकटून असणारी सर्व शेती पाण्याखाली बुडाली आहे. तिऱ्हे गावातील ग्रामस्थांनी माहिती देताना सांगितले, जन्मापासून आजतागायत असा महापूर कधीच बघितला नव्हता. पहिल्यांदाच सीनेला इतकं पाणी बघितलं आहे. नदीला भरपूर पाणी आल्याने गावातील नागरिकांना स्थलांतरित करावे लागले. अख्खा गाव पाण्याखाली गेला आहे. दोन दिवसांपासून पाऊस नसल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. मात्र नदीचे पाणी ओसरल्यावर साथीचे आजार किंवा साथरोग होण्याची भीती आहे. प्रशासनाने लवकरात लवकर फवारणी करून घ्यावी, अन्यथा साथीच्या आजारांना तोंड द्यावे लागेल.
नंदाबाई हिरालाल भोये. वीस पंचवीस वर्ष झालं मालक वारले ते. लहान लहान लेकर होती. कसं जर बांधलं केलं हे केलं, पण असा पाऊस कधीच नव्हता. दहा दिवसाची बाळात पण होती. आम्ही भ्यान काय केलं, इथं पाणी येत नाही म्हणून फक्त बाळात पण शिफ्ट केली तिकडं. दहा दिवसाचं लहान बाळ होतं. ह्या लेकरांनी काय इकडे तिकडे लेकरांनी काय सामान काढणार काय नाही. आम्ही भ्यान तसंच आतमध्ये गेलो, सगळं आमची नुकसान झाली.
अचानक पाणी वाढायला तर साप इकडे यायला लागले.
भाजी पाय सगळं भेलं. ही बारकी बारकी लेकरं, अजून एक दहा दिवसाचं लेकरू आहे. लय नुकसान झाले आमचे. आणि माझं मागं पडणं करणार कोण नाही.
अचानक रात्री पाणी वाढलं ना, त्याच्यामुळे काहीच करता आलं नाही, काढता आलं नाही.
अचानक पर्यंत
आणि साप पण अचानक यायला लागले, त्याच्यामुळे मग घाबरून बाहेर पळालो आम्ही वरच.
जीव घाबरून का नाही त्यामुळे पण असली नुकसान कधीच झाली नाही आमची. पूर्ण सगळं पार. आता तर लग्न झाले ते पोराचे. पूर्ण संसार पूर्ण होत असत. भाजीपाला इतकं आमच्या इस्टेट नाही, शेत नाही, घर नाही, काय नाही, करून खाता बघा साहेब. लय नुकसान झाले आमची. आणि त्यात मी आजारी, पूर्ण सगळं मला सगळं हे झालं. डॉक्टर म्हणलं साठ पर्यंत बीपी झाली. कुठपर्यंत आलं पाणी आम्हाला कधीच ना. आता पन्नास वर्ष झाले इथं राहतो. कुठलं पाणी येते घरात? दोन वेळा थोडं थोडं आलतं. इथं काय येतं म्हणून असं राहिलं. पण पहिलं म्हणलं ते लहान जन्मलेलं बाळ दहा दिवसाच होतं, ते काढा आणि परत हे करा. अचानक वाढलं साप या कुठे ह्या, तसंच गेट लावलं, तसंच गेला होती. आम्ही संसार हेच केलं नाही त्याला. पूर्ण लेकरच आमची घेऊन पोरं घेऊन जाऊ दे म्हणलं, तसंच गेलं. आणि दुसरं कोण नाहीच काढायला. जे तिच्या घरात पाणी सगळे घाबरायला, कोण कोणाची आली. सगळ्यांच्या घराने पाणी शिरायला लागले सगळे.
त्या दिवशीपासून मला बोलता पण येईना आणि काना बी सुरू झालेलं. सगळं माझ्या मी कष्टावर केलेलं आहे, आमचं काही सुद्धा नाही. भाजी विकते मी स्टँडवर, त्या भाजी विकूनच सगळं केलेलं. काय शेत नाही, काय नाही, इस्टेट काय काय नाही आमच्या घरात. तर आम्ही कष्टावर करून करतो. पंचवीस वर्ष झालं मालक वारलेत मला. आणि असं अचानक
नाही, काय कोण काय राजकीय लोक कोण आले का, आमदार खासदार तुमच्याकडे बघायला पाहण्यासाठी?
आमदार खासदार कोण आले, ती गावातली आली का जेवण बघून आली. त्या दिवशी पाणी होतं, मला म्हणले या इथं काय येणं झालं नाही, एवढं पाणी येत पूर्ण बुडलं होतं, त्यांनी तर पाण्यात कशी यात, म्हणून तिथूनच तेवढं हे करून गेले. आता पाण्यात मी घराकडे चार दिवस झालं आली पण नाही, मला सणच पण नाही माझं हे केलेलं. तिथंच बसली मंदिरात, चार दिवस झाले मी काय खाल्लं पण नाही.
काय मदत आली नाही का शासनाची?
मदत झाली काय चादर काय कोण आणून दिले, जेवण आणून दिले, ती केले ती केलं. पाणी प्यायला पाणी पिण्याची सोय नव्हती, जरा लेकर पाणी झाले नव्हतं. आपली नुकसान झाली एवढी, आपलं खाय प्यायचं परत तिथे मदत येते ती आहे ती गावातली आहे ते सगळे करतात सगळे, पण त्यांनी तर कोणाकडे बघायचं दिले ते पांघरा चादर दिले, त्या जेवण हाय टाइम दिले ते.
माझ्या घरात पूर्ण पाणी शिरलेलं आहे. माझा सगळा संसार मी जरा सुद्धा काढला नाही, सगळं वाटोळ झालेलं आहे. माझ्या मुलीचं लग्न जमलंय, तीस ऑक्टोबर आहे. सगळी वस्तू भिजली, मी बस्ता बांधलेला आहे. माझ्या टपरीत पाणी आहे, छोटीशी टपरी आहे. माझ्या कामाला कोण नाही, माझा नवरा अपंग आहे.
नाही, परंतु हे ज्यावेळेस पाणी येत होतं त्यावेळेस तुम्ही
हे कधीच नाही असं मी जन्मली असं पाणी नाही.
नाही, परंतु क- म्हणजे ज्यावेळेस पाणी येत होतं कसं कळालं तुम्हाला पाणी वाढायला?
पाणी तो म्हणजे एकदमच पाणी आलंय असं आम्हाला जाणवलंच नाही. पाणी असं एवढं येईल म्हणून असं काय वाटलंच नाही आम्हाला पाणी.
मग तुम्हाला प्रशासनाने सूचना दिल्या नव्हत्या का रिकाम करा?
दिल त्या पाण्यानं तरी पण आम्हाला एवढं आलं असं एवढं येईल असं वाटत नव्हतं आम्हाला.
कसं तुम्ही अं, तुम्ही शिफ्ट झाला काय सगळं असं?
काय असं म्हणजे आम्हीच घरातली कायच वस्तू नेली नाही, असंच गेलो बघा. हा, आमची गावकरी लोक आलती, आम्ही गावकरी लोकांनी बाहेर नेऊन हे केलं.
कोण आले होते का आमदार?
हा, आमदार खासदार कोण आहे त्यांचे कर्मचारी गावातली सगळ्या आलती बघा. हा, आमदार खासदार कोणीच आमच्यापर्यंत आले नाहीत.
मतदान केलं का?
हा, मतदान करता आणि करत कसं नाव पर मतदान सोडतील का?
मतदान केलं का तुम्ही?
मेलं मग समजते की नाही मतदान केलं तर. हम्म.
तर गावात काय काय गावकरच्या लोकांच्या घरात पाणी शिरलं तरी गावातल्या लोकांनी विचार अजिबात केलेला नाही. कुठं बघायला गेलं तर त्यांनी भात भाजी आणले, पण त्यांची भाषा अशी होती की कुणाच्या घरात पाणी गेले त्यांनी जेवण घ्यायचं. आमच्या घरात गडी माणूस नाही. पूर्ण झोपडपट्टीला पूर्ण पाण्याने वेढलेलं होतं, तरी बी ह्यांनी आम्हाला म्हणजे मदत केलेली नाही गावातल्या लोकांनी अजिबात. तर ह्याच्या पुढे बी सुद्धा गावातल्या लोकांनी मदत करावं की यावं, कुणाचा आपल्याच घरात व्हावं म्हणून असं अपेक्षा करू नये. हा, सुभाष बापू आले, परत दिलीपराव माने आले, पण त्यांनी इकडं आमच्याकडे अजिबात येऊ दिलेलं नाही. आमचा त्यांनी विचारच केलेला नाही. धन्यवाद, एवढंच बस. हम्म.
नाही, तुम्ही मतदानचं काय तर मला आता मतदानला आल्यानंतर मी
आता का ते आता काय बोलू शकत नाही, ते परत नाही बोलू. आता आपलं घटना काय आहे, परिस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे, पाण्याची परिस्थिती आहे ती. प- पुढची पण परत आल्यानंतर तेव्हा बोलू की.
नुकसान झालं का तुमचं?
नुकसान झालेलं नाही, नुकसान झालेलं नाही, पण ना म्हणजे कसं आमच्या घरात गडी माणूस नाही, काय घरात झारचं पाणी नाही, अजून आम्ही आंघोळ केलेली नाही.
मग आता लाईटवाल्याला सांगितलं, रात्री एक वाजल्यापासून त्याला आम्ही सांगतो की लाईट जोडा, तर अजूनपर्यंत जोडलेली नाही. तर आता म्हणजे ह्या सरपंचाला सांगितलं, सरपंच काय म्हणतंय की त्यांनी त्यांचं काम तिकडं चालू आहे, तिकडे त्यांनी लाईन ह्याच्यावर दुसऱ्या लाईनवर काम चालू आहे, तिकडं काम झाल्याशिवाय त्यांनी इकडे येऊ शकत नाहीत म्हणते. हा, काय करायचं?
आमदार वगैरे काय म्हटले तुम्हाला काय?
काय त्यांची आमची अजून मुलाखत झालेलीच नाही, आलेलीच नाही तिकडं.
आता
नाही नाही. हा, राम जाधव आले, विशाल जाधव आले, त्यांनी येऊन सांगून गेले, पण असं म्हणजे कुठली मदत केलेली नाही, नाही मदत केली नाही त्यांनी.
आता भविष्यात कोणाला मतदान करणार तुम्ही आता काय?
ते आता मदत करायचं नाही करायचं ते आमच्या आमच्या हातात आहे. हा.